आप देख रहे हैं K one Maharashtra Jintur. जिंतूर तालुक्यातील कोसड़ी गावात वानरांचा कहर. जिंतूर तालुक्यातील कोसड़ी गावात वानरांनी कहर करत एका अकरा वर्षीय मुलाला चावा घेतला आहे. यामुळे सर्व गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाकडे दिवसेंदिवस वानरांचा कहर वाढत आहे. यामुळे वन विभागाने लक्ष देऊन वानरांचा सोय करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आहिल शेख अय्यूब वय अकरा वर्षे या लेकराला वानराने चावा घेतला असून मोबिन कुरेशी यांनी धाव घेत वानराला हकलून लेकराला उपचारासाठी बोरी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. पुढील उपचार सुरू आहे. जिंतूर तालुक्यातील कोसड़ी गावात वानरांचा कहर. जिंतूर तालुक्यातील कोसड़ी गावात वानरांनी कहर करत एका अकरा वर्षीय मुलाला चावा घेतला आहे. यामुळे सर्व गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाकडे दिवसेंदिवस वानरांचा कहर वाढत आहे. यामुळे वन विभागाने लक्ष देऊन वानरांचा सोय करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आहिल शेख अय्यूब वय अकरा वर्षे या लेकराला वानराने चावा घेतला असून मोबिन कुरेशी यांनी धाव घेत वानराला हकलून लेकराला उपचारासाठी बोरी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. पुढील उपचार सुरू आहे. K one Maharashtra बाबा राज के साथ जिंतूर.